नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, विषयाला सुरुवात करण्यापूर्वी मी एक अनाउन्समेंट करतोय. आपलं जे ध्यानधारणा योग शिबिर आहे ते बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. त्याचं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. या शिबिरामध्ये सर्व त्रास निघून जातात, याच्याविषयी मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. बंधू भगिनींनो, आपल्या भारत देशामध्ये करणी, तंत्र, black magic हे शब्द नवीन नाहीत. आपण पाहत असतो की एखाद्याला आपल्याविषयी काही दुश्मनी काढायची असेल, आपलं काही देखवत नसेल, बघवत नसेल, अशा वेळेला त्या व्यक्तीकडून करणीचे, काळे जादूचे म्हणा किंवा ज्याला आपण इंग्लिशमध्ये black magic असं म्हणू, याचे प्रयोग केले जातात. आता हे प्रयोग इतके घातक असतात की यामध्ये ज्याच्यावरती हा प्रयोग केला गेला आहे या व्यक्तीचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होत असतं, बर्बाद होत असतं. आणि दुर्दैवाची बाब अशी की हे तांत्रिक प्रयोग किंवा करणीचा प्रयोग काढण्यासाठी तो अनेक बुवा बाबांच्याकडे जात असतो, फिरत असतो आणि करणीपेक्षा, करणीच्या धोक्यापेक्षा, करणीच्या परिणामाच्या पेक्षा हे बुवा बाबांचे उपाय, त्यामध्ये भोंदूगिरी, त्यामध्ये गेलेले लाखो रुपये, हा आणखीन एक वेगळाच त्रास होत असतो. तर हे प्रयोग खूपच भयंकर असे असतात, याचे परिणाम खूप दूरगामी असतात, हे आपणास काही वेगळं सांगायची गरज नाही आहे. परंतु जी व्यक्ती पीडित असते, करणी धरणीतून पीडित झालेली असते, तिला त्रास होत असतो, अशी व्यक्ती ईश्वराला एकच प्रश्न विचारत असते की तो करणी करतोय, त्याची करणी सक्सेस झालेली, मला त्रास चालू झालेला आहे, माझं वाटोळ झालेलं आहे, माझं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे, परंतु भगवंता ईश्वरा तू असताना करणी करणाऱ्याला त्रास का होत नाही, त्याला त्याची शिक्षा का मिळत नाही? आणि हाच प्रश्न, याच प्रश्नावरती संपूर्ण विश्लेषण करण्यासाठी हे व्हिडिओ मी घेऊन आलोय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बंधू भगिनींनो, जे करणीचे प्रकार असतात ह्यामध्ये विविध तामसी शक्तींचे आधार घेऊन ते प्रयोग केले जातात आणि या तामसी शक्ती ज्याच्यावरती प्रयोग केला त्याच्या पाठीमागून लागून त्याला भयंकर त्रास देत असतात, यातना देत असतात. आता यापासून वाचण्यासाठी किंवा हे काढण्यासाठी याचे काही शास्त्रोक्त प्रयोग असतात, पद्धती असतात. तो विषय वेगळा आहे, तो आजच्या व्हिडिओचा विषय नाही आहे. मला आज फक्त तुम्हाला एक सांगायचं आहे की करणी करणारा खरोखर सुखात राहतो का? खरं पाहिलं तर आपल्याला हे ज्ञान नाही आहे, म्हणून आपल्याला असं वाटतं की तो इतका वाईट वागतोय, त्यानं करणी केलेली आहे तरी देखील तो सुखात आहे, आनंदात आहे, त्याचं वाटोळ का होत नाहीये, त्याला ईश्वर शिक्षा का देत नाही? कदाचित आपल्याजवळ असणारा उतावीळपणा किंवा कदाचित असं देखील होतं की त्यानं तुमच्यावरती करणी केलेली आहे, black magic केलेली आहे, याचा काहीही पुरावा नसतो. कुठल्या तरी माथेफरू बुवा बाबांना सांगितलेलं असतं, यानं तुम्हाला केलेलं आहे, हेच आपण खरं मानून बसलेलो असतो. आणि आपल्याला तर दिसतंय की तो मनुष्य सुखात फिरतोय, आनंदात फिरतोय, त्याला त्रास का होत नाही, त्याला शिक्षा होते का? तर बंधू भगिनींनो, त्यानं तुम्हाला जे काही करणी करून त्रास दिला असेल तो त्रास तुमचा काही दिवसामध्ये निघून जाईल, कुठल्या ना कुठल्या रूपाने तुम्ही त्यातून मुक्त व्हाल. परंतु त्यानं जी ही ज्या दुष्टशक्तींचा सहारा घेऊन वाईट मानसिकतेतून कपट कारस्थानातून तुमच्या बाजूला तुमच्या विरोधात जे काही केलंय याची शिक्षा दोन्ही बाजून मिळत असते. पहिला विषय असा आहे की तुम्ही जे काही बरं वाईट कराल याचं रजिस्ट्रेशन निसर्गामध्ये होत असतं आणि निसर्ग त्या व्यक्तीला हजारो पटीनं भयंकर असे यातना देत असतो. तुम्हाला माहीतच आहे की निसर्गामध्ये ज्वारीचा एक दाणा जरी पेरला तर त्याचे शेकडो दाणे, हजारो दाणे आपल्याला त्याच्या बदल्यात मिळत असतात. निसर्गाचा नियम आहे, तुम्ही जे कराल त्याच्या शेकडो पटीने तुम्हाला मिळेल. चांगलं केलं तरी चांगलं मिळेल, वाईट केलं तरी वाईट मिळेल. अशा परिस्थितीमध्ये अशा व्यक्तीला महाभयंकर अशा यातना निसर्ग देत असतो. परंतु आपलं असं म्हणणं असतं की त्याला आत्ताच शिक्षा झाली पाहिजे, परंतु असं होत नाही. निसर्गाचं घड्याळ वेगळ्या प्रकारचं आहे, निसर्गाची कालमापनाची पद्धत वेगळी आहे. तुमचं म्हणणं असतं की ते मलाच आत्ता डोळ्यानं पाहायला मिळालं पाहिजे, पण असं होऊ शकत नाही. कदाचित आत्ता देखील त्याला शिक्षा होईल किंवा कदाचित त्याच्या वृद्धापकाळात होईल किंवा कदाचित त्याच्या पुढच्या जन्मामध्ये होईल, परंतु निसर्ग त्याला शिक्षा देतो. ही एक बाजू आहे की भयंकर अशा महायातना निसर्ग देत असतो. दुसरी बाजू अशी आहे की करणी करताना ज्या तामसी शक्ती यांचा वापर केला जातो, या तामसी शक्ती अशा असतात की त्यांचं काम पूर्ण झाल्यानंतर, म्हणजे तुम्ही ज्याच्या पाठीमागं सोडलेले आहेत त्याला त्याचा काय काही वेळ त्रास होईल किंवा तुम्ही जे बोलून जो आदेश देऊन त्यांना सोडलेला आहे ते त्यांचं काम पूर्ण करतील. समजा एखाद्याचं वाटोळं व्हावं म्हणून तुम्ही ते त्यांना सोडलं, त्या शक्ती गेल्या, त्याचं वाटोळं केलं, आता काम संपलं. काम संपल्यानंतर त्या शक्ती पुन्हा ज्यानं पाठवलेल्या आहेत त्याच्याकडे रिटर्न येतात. म्हणजे तुम्ही म्हणाल की त्या मांत्रिकानं पाठवले त्याच्याकडे येतील का? नाही. ज्या मांत्रिकाकडे जाऊन तुम्ही तुमच्या एखाद्या व्यक्तीवरती करणी केली असेल, म्हणजे जो करणी करण्यासाठी ज्या मांत्रिकाकडे गेलाय त्या शक्ती त्या मांत्रिकाकडे नाही जात. जो ती करणी करण्यासाठी गेलेला आहे, म्हणजे मांत्रिकाला पैसे वगैरे देऊन करतात ना लोक करणी वगैरे, ज्यानं ती पैसे वगैरे देऊन किंवा वाईट उद्देशानं मांत्रिकाकडून ती करणी करून घेतलेली आहे दुसऱ्या व्यक्तीवरती, जो ती करणी करतोय त्या व्यक्तीच्या पाठीमागं या तामसी शक्ती लागतात. आता तामसी शक्तींचा पण नियम आहे की त्या ज्याच्यावरती करणी झालेली आहे त्याच्यावरती जर त्या पन्नासच्या स्पीडनं पाठीमागं लागले असतील तर ते काम झाल्यानंतर पुन्हा ज्यावेळेला त्या रिटर्न येतात आणि जो करणी करतोय त्याच्या पाठीमागं शंभरच्या स्पीडने लागतात. त्याच्या घरादाराचं अक्षरशः वाटोळ करतात. पूर्वीचे लोक म्हणतात की करणी करणाऱ्या व्यक्तीच्या घरावरून डुकराचा नांगर फिरतो. आता डुकराचा नांगर म्हणजे त्याच्या वंशाचा सुपडा साफ होतो, त्याचं वाटोळ होतं, त्याचं काही शिल्लक राहत नाही. म्हणजे एखाद्यावरती करणी केलेली आहे तो मनुष्य काही दिवसानंतर तो त्यातून बाहेर पडेल, परंतु जो करणी करतोय तो सुटत नाही. त्यामुळं काही लोक म्हणतात की आमच्यावर इतका अन्याय झालाय त्याला शिक्षा का होत नाही? शिक्षा नक्की होणार. त्याचबरोबर जे लोक करणी करण्याचा आधार घेतात त्यांना देखील माझी विनंती आहे की तुम्ही बुद्धीनं लढा, तुम्ही मनगटानं लढा, है ना, तुम्ही चार शिव्या द्या, कट कारस्थान करा, जो विषय असेल तो वेगळा, तुमचा राग व्यक्त करण्याच्या पद्धती, परंतु तुम्ही या मार्गाने जाऊ नका. कारण तुम्ही या मार्गाने गेल्यानंतर समोरच्या व्यक्तीचंही वाटोळ होणार आहे, तुमचंही वाटोळ होणार आहे. म्हणजे असं झालं की घरामध्ये उंदीर झाल्यानंतर आपण मांजर पाळतो, मांजर काय करतो, फक्त उंदीरच खातं, परंतु नाग, विषारी सर्प नाग हा देखील उंदीर खातो. म्हणून जर आपण त्याला घरात पाळला तर तो उंदीरही खाईल आणि पाळणाराला देखील चावेल. तामसी शक्ती ह्या नागासारख्या आहेत, त्या त्यांचं कामही करतात आणि ज्यानं त्याला पाठवलंय, ज्यानं पाळलंय त्याचंही आयुष्याचं वाटोळ करून टाकत असतात. म्हणून याचा आधार घेऊ नका. त्याचबरोबर अनेक वेळा हे प्रकार काढत असताना अनेक लोकांच्याकडे जात असतो, अनेक लोक वेगवेगळे उपाय सांगत असतात, लाखो रुपयाचा चुरडा होत असतो. तर हे काढणं सुद्धा फार सोपं असतं, त्याच्यावरती व्यवस्थित तंत्र काट करावी लागते, योग्यरीत्या ते काढलं तर त्यानंतर देखील पुन्हा आपल्या शत्रूंना काही करूच नाही म्हणून देखील सुरक्षा कवच बनवलं जातं. ते सुरक्षा कवच कोणताही तांत्रिक मांत्रिक काळे जादूवाला भेदू शकत नाही. म्हणजे प्रथम असं असतं की ते केलेले करणी काळी जादू काढणं, त्यानंतर त्याच्याविषयी सुरक्षा कवच निर्माण करणं, या पद्धती आहेत. परंतु या काळी जादूचा सहारा घेऊन, या शब्दांचा सहारा घेऊन समाजामध्ये अनेक प्रकारे दहशत पसरवली गेलेली आहे. अनेक लोकांना आर्थिकरित्या <coughs> लुटलं गेलेलं आहे, त्यांचं मानसिक शोषण झालेलं आहे, शारीरिक शोषण झालेलं आहे, आर्थिक शोषण झालेलं आहे. त्याचबरोबर अनेक वेळा गैरसमजातून देखील आपण कोणाचीही नावं घेतो, यानं केलंय त्यानं केलंय. असे अनेक लोक असतात की त्यांचं स्वतःचं कर्तृत्व शून्य असतं, दुसऱ्यांचे इस्टेट हडप करून ते लुबडून जगत असतात आणि ते इतरांना म्हणत असतात की यानं करणी केले त्यानं करणी केले. करणी करण्याचा प्रश्न नाही, कधी कधी तुमचं चुकीचं कर्म देखील तुमचं वाटोळ करत असतं. म्हणून अनेक वेळा अमक्या तमक्यानं तुम्हाला करणी केली हे एखाद्या बंधुबाबानं तुम्हाला सांगितलं, मान्य आहे, परंतु याचा पुरावा काय? आणि जर तो सांगतोय तर त्यानं तुम्हाला गुण दिला पाहिजे, तुम्हाला फरक पडला पाहिजे, तरच ते खरं आहे ना. आणि जे गादीधारक आहेत यांना देखील माझी विनंती आहे की लोकांची दिशाभूल करू नका. आणि तुम्हाला जरी माहीत असेल की तुमच्याकडे जी व्यक्ती आलेली आहे त्याच्यावरती कोणी करणी केलेली आहे, तरी देखील त्या व्यक्तीला करणी करणाऱ्याचं नाव सांगू नका, कारण पिढ्यानपिढ्या ही दुश्मनी राहत असते. खरं असो खोटं असो ही दुश्मनी जात नाही. आणि आपण या निर्णयावरती काही मनोरुग्ण लोक असतात जे म्हणतात आमच्यावर करणी केल्या करणी केल्या करणी केल्या, याच व्यक्तीने केलेल्या, याच व्यक्तीने केलेल्या. अशा अर्धवट बुद्धीच्या लोकांना सुद्धा माझं एक सांगणं आहे, तुम्हाला त्याचा काही पुरावा आहे का? तुम्ही कधी एका मांत्रिकाकडे गेला, त्या मांत्रिकाने एक नाव सांगितलं, दुसरीकडे गेला दुसऱ्याने दुसरं सांगितलं, तिसरीकडे गेला तिसऱ्याने तिसरं सांगितलं, असं नाही होणार. आणि जरी मांत्रिकाने तुम्हाला नावं सांगितले तरी तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळाला का? नाही मिळाला. त्यामुळं विनाकारणचं कोणावर नावही नका घेऊ. आणि जे काही वाईट शक्तींचा सहारा घेऊन जातात त्यांना देखील माझं सांगणं आहे की या गोष्टीत पडू नका. थोड्या वेळासाठी तुमची दुश्मनी निघेल, परंतु तुमचं वाटोळं शंभर टक्के होईल, तुमच्या संसाराचं वाटोळ होईल, तुमच्या मुलाबाळांचं वाटोळ होईल, अख्ख्या वंशाचं वाटोळ होईल. म्हणून असले प्रयोग करू नका, कोणाच्या पाठीमागे लागू नका.
सत्यानं वागा. आणि तांत्रिक मांत्रिकांना देखील सांगतोय की खरोखरच एखाद्यावर असे काही गोष्टी करण्याचे प्रयोग करू नका, चार पैशासाठी अशा गोष्टी करू नका. कारण जो तांत्रिक ह्या शक् ह्या शक्तीनं पाळतोय स्वतःजवळ दुष्ट शक्तींना, या दुष्ट शक्ती त्या तांत्रिकाला देखील संपवणार आहेत. अक्षरशः किडे पडून मेलेले तांत्रिक मी पाहिलेले आहेत. म्हणून जो वाईट करतो त्याचं वाईटच होतं, जो चांगलं करतो त्याचं चांगलंच होतं. पण कोण वेडपट लोक असतील आणि ते कोणाची नाव घेत असतील, ज्ञान केलं त्यानं केलं, तर असं होणार नाही. कावळ्याच्या शापानं गाई मरत नाही, कोणाचं वाटोळ होत नाही. ज्याचं चांगलं कर्म असतं त्याचं चांगलंच होतं. त्यामुळं असाही गैरसमज कोणी पाळत असेल तर असे वेड्या लोकांच्याकडे लक्ष देऊ नका. आपणास काय आध्यात्मिक प्रश्न विचारायचे असतील किंवा पर्सनल मीटिंग घ्यायची असेल, काही समस्या असतील तर हा जो खाली फोन नंबर दिलेला आहे फोन नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. मात्र योग्य प्रश्न असतील तेच विचारा. एकतर इतके फोन येतात आणि यातून मग फोन जो घेणाऱ्या व्यक्तीला खूप त्रास होत असतो. विनाकारणचे प्रश्न विचारू नका. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. तसेच मी पुन्हा एकदा सांगतोय, अनेक त्रासातून मुक्ती मिळण्यासाठी अनेक त्रासातून मुक्ती मिळवण्यासाठी आपलं ध्यानधारणा योग शिबिर आहे. ध्यानधारणा योग शिबिरामध्ये अनेक लोकांना खूप चांगले रिझल्ट आले, अनेक त्रास निघून गेलेले आहेत. हे ध्यानधारणा योग शिबिर माझं प्रत्येक महिन्यामध्ये असतं. डिसेंबर दोन हजार चोवीसचं शिबिर आहे, बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. ज्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे ते देखील खालील फोन नंबरवरती संपर्क साधू शकता. जय आदिशक्ती.